मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ऑनलाईन जनतेसाठी फ्री फॉर्म भरणार, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांची माहिती. आठवड्याभरात बदनापूर येथे शिंदे गटाच्या जनतेसाठी व सेवेसाठी चालू होणार संपर्क कार्यालय, भाऊसाहेब घुगे यांनी शेतकरी राजा एक्सप्रेस न्यूजला बोलताना सांगितले.
दोन शब्द बोलतील, त्याची प्रतिक्रिया देतील.
आज बदनापूर येथे संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या पूर्वनियोजनासाठी शहर शिवसेनेची बैठक संपन्न झाली. येत्या 8-15 दिवसामध्ये बदनापूर येथे शिवसेनेचं संपर्क कार्यालय जनतेच्या सेवेसाठी सुरू केलं जाणार आहे. उद्यापासूनच आम्ही येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरून घेण्याचा कार्यक्रम शहर शिवसेनेच्या वतीने आम्ही हाती घेतलेला आहे. या शहरातील व परिसरातील नागरिकांसाठी मोफत फॉर्म भरून दिले जाणार आहे व ज्या काही अडचणी असतील, उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी असेल, डोमेसाईल असेल, या सर्व अडचणी सोडवण्याचं काम आमचे शिवसैनिक बंधू इथं करणार आहे. ज्या नागरिकांना काही या योजनेच्या अडचणी आल्या त्यांनी आमच्या शिवसेना संपर्क कार्यालयाशी संपर्क साधायचा व या योजनेचा जास्तीत जास्त लाभ ग्रामीण भागातील महिला भगिनींना मिळावा यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुरू केलेली आहे. यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक यामध्ये 31 ऑगस्टची जी डेडलाईन दिलेली आहे मुख्यमंत्री महोदयांनी, 31 ऑगस्टच्या आत जास्तीत जास्त महिलांचा सहभाग या योजनेमध्ये करून घेण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक प्रयत्न करणार आहेत.